देशात मान्सून अर्थात मोमी पावसामुळे अनुकूल स्थिती निर्माण झाली असून येत्या चार दिवसात तो केरळमध्ये धडक देईल, असा अंदाज भारतीय हवामानशास्त्र विभागाने व्यक्त केला आहे. मान्सून दरवर्षी एक जून रोजी केरळमध्ये वर्दी देतो. मात्र या सुधारित अंदाजानुसार तो एक दिवस आधीच अर्थात एकतीस मे रोजीच धडकणार आहे. यामुळे उकाड्याने हैराण झालेल्या नागरिकांसह शेतकऱ्यांना दिलासा मिळाला. हवामान खात्याने सोमवारी दिनांक सत्तावीस नैऋत्य मोसमी अर्थात मान्सूनचा जून सप्टेंबर या चार महिन्याच्या काळासाठी दीर्घ श्रेणीचा अंदाज व्यक्त केला. त्यानुसार एकतीस मे रोजी मान्सून केरळात दाखल होण्याचा अंदाज वर्तविला आहे. तसेच यंदा देशात सरासरी इतका पाऊस पडण्याचा अंदाज असून ईशान्य भारत वगळता देशाच्या अन्य भागात मान्सून सरासरी किंवा त्यापेक्षा जास्त असण्याची शक्यताही वर्तविण्यात आली आहे. देशभरात सरासरीच्या एकशे सहा टक्के पाऊस पडण्याची शक्यता आहे. यात मान्सूनच्या प्रारूपानुसार चार टक्के फरक पडेल, अशी माहिती विभागाचे महासंचालक डॉक्टर मृत्युंजय महापात्रा यांनी दिली. वर्षा लोहार यांचा खास report, V one live, Jalgaon.